मी पंजाब आठ नऊ तास दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे हेवे रेन इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे मुसळधार पाऊस पडणार आहे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे काम आटपून घ्या आज आणखी दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला त्याच्यानंतर बारा तेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जून पासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जून पर्यंत तुम्ही कामा आटपा सात जून पासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेले असेल तुम्ही अकरा जून पर्यंत अकरा बारा पर्यंत काम आटपून घ्या म्हणून हे अंदाज लक्षा लक्षात आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप म्हणजे कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर ती थापटून जाते म्हणून एक म मा, एक माहिती समजा पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जूनपासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं इथे साठवण तलाव आहे ऐंशी टक्के भरला आहे आणि आता ह्या बारा ते वीस मध्ये मात्र शंभर टक्के भरून जाणार आहे आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विरूमधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे